का रे, गाडीला अजून नंबर नाही आला का? गाडी लय भारी, पण धुवून काढली का? शीतल, चक्कर मारायचं का तुला?
हा मग चक्कर मारायचं आहे ना.
तुला गाडी येते का पण?
एवढी परफेक्ट नाही आहे पण प्रयत्न करून पाहू.
हा, तू माग जर खरं
रोशन मागे राहा.
पाडू नको फक्त. बघू आता जमते का तुला. एकदम जोरात मुठ पिळू नको बरं का, नाही तर पडशील, जाशील वावरात. हळू हळू हळू. हा, राहुलने घेतली ही ऍक्टिवा, अजून नंबर पण नाही आला गाडीला.
आता काय करा परत जाणार
वळवता येत नाही का तुला?
वळवायला नाही अजून एवढी. आता परत
हा, हळू हळू जाशील खड्ड्यात.
हिने पण चष्मा घातला.
वाव, किती भारी दिसती. आणि इथं काय छोटासा चाप लावला का? मला दे चष्मा.
तिनं घातला, तिला वाटलं मला पाहिजे.
धर. तर मित्रांनो, हे बघा, शीतल गाडी घेऊन पडली. लागलं का? अरे बापरे. कुठं लागलं?
अरे एवढं
लागलं.
कुठं लागलं का?
एवढी.
रक्त निघालं.
अरे बापरे,
याय.
एवढी जोरात एवढी जोरात मुठ पडल्यावर गाडी पडणार नाही काय होईल?
दाखव. अरे रक्त निघालं खूप.
डोकं फुटलं तिचं.
ये बाय, कोच पडली.
ए, गाडी धर तू, गाडी धरली, गाडी गाडी धर.
अरे बाबा. अगं आणि सोडून दिली मोठी.
हा, हे का
इथं मोठा अपघात झालाय.
ते रील्सवाला आहे ना,
गाडीचं काय नुकसान झालं?
गाडीचं हे फुटलं, याचं काय नाही जाऊ दे.
या बाई, या दगड लागला माझ्या डोक्याच्या.
कोणता?
हा दगड लय
गाडीला नाही का?
हा दगड
लागलं का ग? लय लागलं
नाही, थोडं लागले, कोच लागली थोडी.
तर त्याला म्हणले मी धरेल नाही.
हाताला पण घसरलाय बाय.
धर का?
पाहायला नाही लागलं.
पायाला नाही लागलं. मी ना उत म्हणजे मी बसले आणि
हा,
रवा केवढं खोच पडली.
त्याला मला वाटलं याने मागून धरेल.
हा मग
मी जोरात पडले. ती प- इकडं होतं, इकडंच घुसलो आम्ही डायरेक्ट.
तर हे बघा, या ठिकाणी शीतल गाडी घेऊन पडली. एवढे लोक जमा झाले. गाडीचा खूप मोठा जोरात आवाज आला म्हणून मी पळत आलो इकडं. गाडीचा आरसा बघा कसा झालाय.
लय लागलं.
तू कशी, मी कसं हात लावलो, तू डायरेक्ट मुठ सोडून देते.
बरं चल, पडल्यावर गाडी तिकडून व्यवस्थित आणली, इथून वळवायच्या टायमाला आणि डायरेक्ट घुसले इकडे.
ही हिने काय केलं माहितीये का? डायरेक्ट लावूनच धरली, ला लावूनच धरली. म्हटलं आता म्हटलं आता माझं डोकं फुटलं, मी डायरेक्ट याच्यावर जाऊ हाताळलं असं.
हा ना,
तुला नाही लागलं का?
नाही, मला लागलं कुठं.
तो मामा कंडी आला.
नाही, नाही, यार गाडी शिकत मला काय ते.
नाही या ये लागली.
याच्यावर पडली डायरेक्ट. बापरे.
वय झालं, ये बा.
अर, नवी गाडी घसरली.
ये का इकडे राव ना.
अरे बाबू,
पूर्ण घसली ते हा बा, इथं.
चाल भाऊ, काय करणार?
नव्या गाडीचं नुकसान झालं.
आता दिवस.